ہم نے ساتھ تمہارے ماگے بڑو ہم تمہارے ساتھ ہیں ہم نے ساتھ تمہارے ماگے بڑو ہم تمہارے ساتھ ہیں पाच पाच दिवसापासून आमचे नेते आदरणीय ने मुंडे साहेबांचे खोटे आरोप होत आहेत त्या आरोपाचा आज आम्ही जाहीर निषेध करीत आहे आमच्या दैवावर जर कोणी आज जास्त ठरवलं तर आम्ही त्याला जशास तसं उत्तर देऊ अरे गेले वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय आदरणीय पड पड आपला ठाके साहेब असते आदरणीय भुजबळ साहेब असते

वाचारे पाटील असतील किंवा कुठल्याही मराठा समाजाला विरोध करायचा या ठिकाणी बोललेले नव्हते पण या वर्षामध्ये जशाच सतरा ऑक्टोबरला ओबीसीचा एक मेळावा भेडला झाला आणि त्या मेळाव्याच्या स्टेज धनंजय मुंडे साहेब गेले तेव्हापासून या सगळ्यांच्या पोटामध्ये कोडशोड उठला आणि मग धनंजय मुंडे साहेबांना बदनाम कसं करायचं आणि या ठिकाणी लागलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील याच्या तोंडावर बदनाम करण्याचे षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे साहेबांना एक ओबीसीचं नेतृत्व संपवण्याच्या हेतून रचलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी आम्ही धनंजय मुंडे साहेबांचा दुग्ध अभिषेक या ठिकाणी नगर सभाधरबाई असतील नंदुदा मोराडी असतील सर्वच ते वर या तालुक्यातील धनंजय मुंडे साहेबांना मानणावाला वर्ग असेल या ठिकाणी आम्ही उपस्थित राहून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे आहे आदरणीय धनंजय मुंडे साहेब बहुजनांचे नेते आजचे षड्यंत्र जात त्यांच्या विरोधात त्यांनी आजपर्यंत मुस्लिम समाज मराठा मंजारी अठरा पकड जातील सोबत घेऊन आज काहीतरी त्यांच्या ना तुम्ही काही वक्तव्य करू आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना बदनाम करू शकत नाही त्यांच्यासाठी आमच्यासारखे निसार निस्वार्थ मावळे अतुनात प्रेम करणारे मावळे आजही जिवंत आहेत त्यांचं कितीही बदनामी केल्यानं काहीही बघ होणार नाही एवढंच बोलतो